Bar council of Maharashtra and गोवाने विधिज्ञ वकील Asim Sarode यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्याचा निर्णय घेतलाय. सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्याबाबत आक्षेपार्ह वक्तव्य केल्याच्या आरोपावरून ही कारवाई करण्यात आली असल्याचं म्हटलं जात आहे. या निर्णयाच्या विरोधात सरोदे यांनी बार काउन्सिल ऑफ इंडियाकडे अपील करणार असल्याचं देखील जाहीर केलंय आणि या निर्णयावर स्टे मागणार असल्याचं देखील त्यांनी सांगितलंय. मात्र बार काउन्सिलच्या या एका निर्णयाने सरोदे यांना कोणत्या अडचणींना सामोरे जायला लागू शकतं? शिवसेना पक्षचिन्हाचा जो मुद्दा आहे त्यात ठाकरे गटाच्या बाजूने सरोदे हे नेहमी युक्तिवाद करत आलेत. आता त्यावर काही परिणाम होणार का? सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओंकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर प्रसिद्ध वकील Asim Sarode यांची वकिलीची सनद तीन महिन्यांसाठी रद्द करण्यात आली आहे. महाराष्ट्र आणि गोवा बार काउन्सिलने सोमवारी हा निर्णय घेतला. Asim Sarode यांनी एका सार्वजनिक कार्यक्रमात न्यायव्यवस्था, राज्यपाल आणि विधानसभा अध्यक्ष यांच्या संदर्भात आक्षेपार्ह वक्तव्य केलं होतं. त्यांच्या वक्तव्यामुळे न्यायव्यवस्थेचा अपमान झाला आणि न्यायालयांविषयी अविश्वास निर्माण झाल्याची तक्रार एका तक्रारदाराने केली होती. एकोणीस मार्च दोन हजार चोवीस रोजी तक्रारदाराने सरोदेंना लेखी माफी मागण्याची संधी दिली, पण त्यांनी ती नाकारली. Asim Sarode हे सर्वोच्च न्यायालयात शिवसेना पक्ष आणि चिन्हाबाबत सुरू असलेल्या सुनावणीत सहभागी असणाऱ्या वकिलांपैकी एक आहेत. आता त्यांची सनद रद्द झाल्याने त्यांना न्यायालयात युक्तिवाद करता येणार नाही असं म्हटलं जात आहे. या संपूर्ण प्रकरणात Asim Sarode यांनी देखील पुण्यात घेतलेल्या पत्रकार परिषदेत आपली बाजू मांडली. ते म्हणाले, गेल्या पंचवीस वर्षांपासून मी अन्यायग्रस्त लोकांना मदत करतो. न्यायव्यवस्थेची प्रतिष्ठा आणि विश्वास वाढावा म्हणून काम केलंय. राज्यपालांना फालतू म्हटल्यापासून मिसकंडक्ट केल्याचा आरोप आहे. जर मी चुकलो असेल तर सामान्य नागरिकांची माफी मागेन असे सरोदे म्हणाले. ते पुढे असे देखील म्हणाले की न्यायव्यवस्थेत उणीवा असतील तर सांगितल्या तर चूक काय आहे? कुठली नवी व्याख्या तयार होते यातून, असा सवाल उपस्थित करत सरोदे यांनी निर्णयाबाबत आश्चर्य व्यक्त केला. मला असा निर्णय होईल अशी अपेक्षा कधीच नव्हती, प्रचंड वाईट वाटले असे देखील त्यांनी नमूद केलं. आता या प्रकरणात तक्रारदार राजेश सुर्वे दाभोलकर हे भाजपचे कार्यकर्ते असल्याचा दावा सरोदे यांनी केलाय, ज्यांनी तक्रार केली. दाभोलकर यांचे मोदी, आशिष शेलार यांच्यासोबत फोटो आहेत. त्यांनी अडतीस मिनिटांच्या भाषणाची पेनड्राईव्ह दिली होती असं देखील सरोदे म्हणतायत. उद्धव ठाकरे यांच्या जनता न्यायालय कार्यक्रमात आमदार अपात्रता विषयावर बोलताना bhagat singh koshyari, तत्कालीन जे राज्यपाल आहेत तेव्हाचे ते, यांना फालतू माणूस म्हटल्याचे आणि Rahul Narwekar यांनी सुप्रीम कोर्टाच्या विश्वासाचा विश्वासघात केल्याचे विधान केल्याचं सरोदे यांनी मान्य केलं. सरोदे म्हणतात, मी म्हटलं ते मान्य आहे, पण चुकीचा अर्थ काढला तो मान्य नाहीये. फालतू हा शब्द असंसदीय किंवा शिवी आहे का? राज्यपालांचा अपमान झाला तर त्यांनी माझ्यावर केस करावी. Rahul नार्वेकरांची बदनामी केली तर ते केस करू शकतात, असे आवाहन देखील सरोदे यांनी केलं. सनद रद्द झाल्याने सरोदे यांना आता काळा कोट घालून युक्तिवाद करता येणार नाहीये, मात्र ते काळा कोट घालून मुलाखती देऊ शकतात आणि Advocate Asim Sarode म्हणून मीडियाशी बोलू शकतात असं देखील ते स्वतः म्हणतायत. या निर्णयानंतर उद्धव ठाकरे, अनिल परब, राजू शेट्टी यांनी देखील सरोदे यांना फोन करून संपर्क साधला होता. उद्धव ठाकरेंनी या प्रकरणावर म्हटलंय, आज देशात अशी परिस्थिती निर्माण झाली आहे की सरकार विरोधात आवाज उठवतो तो देशद्रोही ठरतोय. छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा ज्योतिराव फुलेंचा अपमान केला तरी त्याला माफी मिळणार. त्याच्या कारभाराबद्दल सर्वोच्च न्यायालयाने ताशेरे मारले तरी काही बोलायचे नाही. मात्र त्यांनी केलेल्या अन्यायाबद्दल बोलणे आणि सत्य सांगणे म्हणजे मोठे पाप आहे असे मानणे म्हणजे लोकशाहीची अवहेलना करणे आहे. थोडक्यात याबाबत गप्प राहा आणि आमची गुलामगिरी करा या कटाचाच हा एक भाग आहे. या देशात आता सत्यासाठी संघर्षच करावा लागणार आहे. आम्ही सर्व स्वातंत्र्यप्रेमी प्रेमी असीमजी तुमच्या सोबत आहोत अशी भूमिका उद्धव ठाकरेंनी मांडली. आता सरोदेंच्या या निलंबनानंतर सनद रद्द कधी होते हा प्रश्न देखील निर्माण केलाय. अधिवक्ता कायदा एकोणीसशे एकसष्टच्या कलम पस्तीस आणि अडतीस नुसार व्यावसायिक नैतिकतेचे उल्लंघन झाल्यास सनद निलंबित करता येते. सरोदे यांच्या विरोधात ही प्रक्रिया पूर्ण झाली आहे. एखाद्या वकिलाची सनद म्हणजेच परवाना रद्द होणे ही अतिशय गंभीर प्रक्रिया असून ती केवळ ठराविक कायदेशीर कारणांवर आणि तपासणीच्या प्रक्रियेनंतरच केली जाते. यात देखील आपल्या व्यवसायाशी विसंगत वर्तन केले, न्यायालय किंवा ग्राहकाची फसवणूक केली, एखाद्या वकिलाने बनावट कागदपत्रे सादर केली, न्यायालयाचा अपमान केला किंवा गुन्हेगारी कृत्य केले तर या वकिलाविरोधात राज्य वकील परिषद चौकशी सुरू करते आणि चौकशी दरम्यान वकिलाला आपले म्हणणे मांडण्याची संधी दिली जाते. आता ही सनद रद्द झाल्यानंतर Asim Sarode यांना त्यांचे वैयक्तिक खटले लढता येणार नाहीयेत असं देखील समजतंय. त्यात उद्धव ठाकरेंच्या बाजूने जो पक्ष आणि चिन्हाचा खटला सुरू होता त्यात देखील कपिल सिब्बलांच्या नंतरच्या फळीत जे युक्तिवाद त्यांचे सुरू होते सरोदे यांचे, त्यावर देखील परिणाम होईल असं देखील म्हटलं जात आहे. त्यामुळे हे संपूर्ण प्रकरण आता सरोदे यांना भारी पडणार आहे. मात्र काही नेते अजून देखील त्यांच्या बाजूने असून त्या पद्धतीचे ट्विट देखील करतायत, सरोदे यांच्या बाजूने ट्विट करतायत. शरद पवार यांच्या पक्षाचे नेते संकेत शिंदे म्हणतात, माननीय न्यायाधीश गवई यांच्यावर बूट फेकणारा छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले यांच्यासारख्या थोर व्यक्तींचा वारंवार अपमान करणारा bhagat singh koshyari, कोरटकर, राहुल सोलापूरकर यांच्यावर कोणतीच कारवाई झाली नाही. परंतु भाजपचा ढोंगीपणाचा बुरखा फाडला म्हणून तीन महिने सनद रद्द करायची कारवाई म्हणजे वोट चोरीसोबतच अजून एक रडीचा डाव भाजपने केलेला आहे. आता वकील यशोमती ठाकूर यांनी देखील याच विषयावर ट्विट केलं असून ठाकूर म्हणतात, सर्वोच्च न्यायालयाच्या सरन्यायाधीशांवर एका वकिलांकडून बूट फेकला जातो तेव्हा सरन्यायाधीशांच्या गळ्यात मडके अडकवलेले खोटे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करणारी भाजपची ट्रोल गँग न्यायव्यवस्थेचा किती सन्मान ठेवते हे उभ्या देशाने पाहिलंय. आज लोकशाहीसाठी लढणाऱ्या वकील Asim Sarode यांची वकिलीची सनद रद्द झाल्यानंतर हीच ट्रोल गँग त्यांच्याकडून न्यायव्यवस्थेचा अपमान झाला अशा बाता मारत आहे. या विषयाबाबत आता ठाकूर यांनी त्यांचं मत दिलेलं आहे. तुम्हाला काय वाटतं? तुमचं मत देखील आम्हाला सांगा. सरोदे यांच्यावर झालेली कारवाई योग्य आहे का हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.